रयत शिक्षण संस्थेच्या दहिवडी कॉलेज दहिवडीच्या राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत दिनांक अठरा ते चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान मौजे किरकसाल येथे आयोजित विशेष श्रमसंस्कार शिबिराचा समारोप समारंभ उत्साहात पार पडला. या समारंभाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर एस एम खेत्रे तर प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक सहदेव गुरव उपस्थित होते. या कार्यक्रमाला उपप्राचार्य डॉक्टर ए एन दडस, माजी सरपंच अमोल काटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. काटकर यांनी राष्ट्रीय सेवा योजनेमुळे मागील तीन वर्षात गावात झालेल्या कामांची प्रशंसा केली व त्याच व त्याचा गावातील योजनांना झालेला लाभ अधोरेखित केला. मुख्याध्यापक गुरव यांनी विद्यार्थी दशेत कष्ट आणि श्रमसंस्काराचं महत्त्व समजावून सांगितलं. कार्यक्रमाची प्रस्तावना राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी के एस शिंदे यांनी केलं आणि शिबिरात झालेल्या विविध उपक्रमांवर प्रकाश टाकला. प्राचार्य डॉक्टर खेत्रे यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी योगदान देणाऱ्या सर्व कमिटी सदस्य, प्राध्यापक व स्वयंसेवकांचं कौतुक केलं. शिबिरात आदर्श स्वयंसेवक म्हणून अंकुश खरात व प्रियंका मगर यांची निवड झाली, तर ज्युनियर विभागातून राहुल बालाजी लोकडे आणि आकांक्षा पाटोळे यांचा सन्मान करण्यात आला. आदर्श ग्रुप म्हणून कर्मवीर ग्रुप स्वयंसेवक व शिवनेरी ग्रुप आणि शिवकन्या ग्रुप स्वयंसेविका यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला प्राध्यापक संजय जगदाळे, प्राध्यापक सोबान, प्राध्यापक सूर्यवंशी व राष्ट्रीय सेवा योजनेतील सदस्य उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक श्रीमती बसुगडे यांनी केलं. मान्यवरांनी अशा शिबिरांमुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होत असल्याचं मत व्यक्त केलं.